नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आपल्या स्त्रियांना नेहमी वाटत असतं की आपल्या किचनमध्ये कोणीतरी एक दिवस आपल्याला असं आयतं जेवण करून द्यावं, पण ते खूप कमी बायकांच्या नशिबामध्ये असतं. आज तो दिवस माझ्या आयुष्यामध्ये आलेला आहे. आज माझ्या किचनचा ताबा घेतलेला आहे माझ्या मिस्टरांनी. दाखवते मी तुम्हाला अहो आज किचनमध्ये काय बनवणार आहात.
आज
हां हां तर अहो आज बनवणार आहेत खिचडी पुलाव.
खिचडी पुलाव.
हे आहे. तर खिचडी पुलावसाठी मी तुम्हाला दाखवते तयारी काय काय केले ते. इथे मटर आहेत, कढीपत्ता आहे, कांदा आहे, टोमॅटो आहे, फरसबी आहे, गाजर आहे, कोथिंबीर आहे. त्यानंतर इथे गरम मसाला आहे, खडा गरम मसाला, तमालपत्र, त्याच्यानंतर थोडीशी काळी मिरी, लवंग आणि दालचिनी आहे. त्यानंतर हा इथे हिरवा मिरच, हि त्यानंतर इथे हा हिरवा मसाला आहे. हिरव्या मसाल्यामध्ये काय टाकलं आहे ते आपण त्यांनाच विचारूया. काय काय टाकलं या मसाल्यामध्ये?
मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण.
हां, मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण. तर हे इथे सर्व आहे. आणि इथे तांदूळ धुवून ठेवलेला आहे आणि तांदळामध्ये थोडीशी मूगडाळ आणि तूरडाळ घातलेली आहे. एक कप तांदूळ आहे, हा पाव कप त्याच्यामध्ये तूरडाळ आणि मूगडाळ घातलेली आहे. हिंग आहे आणि कसुरी मेथी आहे आणि बाकी इथे मग हे आपला मसाला आहे. तर चला अहो स्टार्ट करणार आहेत बनवायला. पुलाव, खिचडी पुलाव काय असतो ते आज आपण पाहणार आहोत. तर सर्वात पहिले इथे गॅस चालू करा.
तेल पण
हां, हा मी कपडा हा गॅस चालू केलेला आहे आणि त्याच्यावर को कुकर आहे. हा कपडा मी याच्यासाठी ठेवते कारण तेल बटनांवर उडू नये म्हणून. हे माझं तुम्ही नेहमी किचनमध्ये काम करताना तुम्ही पाहत असाल, मी गॅसवर असा कपडा ठेवते, नाहीतर मग बटणं ना फार ऑइली होतात आणि मग ती साफ करताना थोडंसं असं व्यवस्थित साफ होत नाहीत, म्हणून मी नेहमी हा कपडा असा गॅसवर ठेवते. हा नसेल कोणताही कपडा, सहसा माझा असतो तिथे बटनांवर. तर चला आता रेसिपीला सुरुवात झालेली आहे. अहो रेसिपी करत आहेत आणि तेल टाकलेलं आहे, पाहू शकता. आपण इथे चिमणी ऑन करूया. तर तर तेल तापू द्या. आणि कपडा जरी मी ठेवला असेल तरी तुम्ही पाहू शकता तो लांब आहे खूप गॅसपासून. जरी तुम्हाला इथे जवळ वाटत असेल पण तो लांब आहे, गॅसच्या जवळ जास्त नाही आहे. ठीक आहे. आणि लक्ष असतो माझा तिथे, त्याच्यामुळे. आणि एकदा फोडणी दिली की मग मी त्याला साईडला करून ठेवते, फक्त फोडणी देईपर्यंत तो कपडा मी इथे ठेवते. तर तेल घातलेलं आहे, तेल अजून गरम झालेलं नाही आहे. आणि आता तमालपत्र याच्यात घातलेलं आहे तेलामध्ये, पाहू शकता तुम्ही तमालपत्र घातले. आणि मग आता हा खडा मसाला आहे तो सर्व घालणार आहे. खडा मसाला घातलाय. त्यानंतर हे बाकीचं इथे सामान इथे देते मी.
आता हे घातलंय राई म्हणजे आपली मोहरी, त्यानंतर थोडंसं जिरं
मोहरी. जिरं थोडंसं तडतडायला लागले
आणि राई आणि जिरं तडतडतंय तर लगेच घालणार आहेत मग ते पहिले घालणार आहेत एक गाजर.
तर तेवढ्यात लगेच भाज्या पहिले पहिले भाज्या
कन्फ्यूज आहेत <laughs> पहिले भाज्या घालणार आहेत, आज कांदा.
ते फ्राय करून घ्यायचे हलक्या.
हा, तर गाजर घातलेलं आहे आणि फरसबी घातलेली आहे. आता ही ह्यांची रेसिपी आहे, तर ठीक आहे, आधी त्यांची स्वतःची रेसिपी आहे. त्यानंतर आता मग घालतायत लगेच कांदा. आता हे सर्व व्यवस्थित फ्राय करून घेत आहेत. गॅसजवळ थोडासा मोबाईल मी लांब ठेवते म्हणून थोडंसं तुम्हाला लांबून दिसत असेल. तर आता हे व्यवस्थित फ्राय करणार आहेत आणि मग आता हे हलकं फ्राय झालंय तर आता हा आता कढीपत्ता घालतायत.
नाही नाही, कढीपत्ता,
तेलाचा खूप कमी वापर करतात ते जेवणामध्ये. खरं तर तेल हे कमीच खावं, तर तेल कमी असल्यामुळे तुम्हाला जास्त तेल त्याच्यामध्ये दिसत नाहीये. व्यवस्थित फ्राय करतायत आणि मग आता घालणार आहे मटर. हे मटर घातलंय. आता हे सर्व भाज्या व्यवस्थित फ्राय करून घेत आहेत. आता हे सर्व भाज्या ज्या घातल्या त्या पटकन नरम होण्यासाठी घालत आहेत थोडंसं मीठ, म्हणजे चवीनुसार मीठ. तर आता हे सर्व भाज्या आणि कांदा ब्राऊन झालाय, पाहू शकता तुम्ही. आता यात घालतायत टोमॅटो. बरं, माझं जेवण आहे तिकडे ते टोप दिसतंय तुम्हाला, त्याच्यामध्ये माझा टोमॅटोचा सार आहे दुपारचा आणि वालाची भाजी आहे. पण आम्हाला स्वतःच्या हातचं बनवून खिचडी पुलाव खायची इच्छा झाली म्हणून मग स्वतःसाठी हा खिचडी पुलाव बनतोय. मला कुकरमध्ये भात पण आहे, तो कुकर दिसतो त्याच्यामध्ये भात पण आहे आणि दुपारचं जेवण आहे. पण आज त्यांना खायची इच्छा झाली, म्हटलं ठीक आहे बनवा तुम्ही, तर टेस्ट करेन मी पण, नाही असं नाही. तर बघूया आपण आज कसा होतोय खिचडी पुलाव. मला वाटतं फर्स्ट टाइम बनवत मी असताना पहिल्यांदाच बनवत आहे असं. हा, तर आता घालत आहे जो हिरवा मसाला जो वाटला होता तर ते वाटण घालणार आहेत. त्याच्यामध्ये आहे आलं, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर है ना. हा, तर ते घालतायत. आता वरून घालणार आहेत जिरं पावडर
मेथी
आणि
काय आहे ते
गरम मसाला, त्यानंतर हळद. तर
हे
हा, आणि आता ह्या सर्व भाज्या व्यवस्थित फ्राय झाल्यात. मग आता घालणार आहे तांदूळ तांदूळ आणि डाळ जे धुवून ठेवलं होतं मी, ते पाणी पण नंतर होतं कारण मी एक कप पाणी मोजून ठेवले त्याच्यात. आता हे जे तांदूळ आणि डाळ आहेत, हां आता हा तांदूळ आहे तो व्यवस्थित फ्राय करून घेत आहेत. आणि तुम्हाला एक सांगते, व किचनमध्ये ना चिमणी असल्याचा फार फायदा होतो, खूप उपयोग होतो. कारण आता जसं हे आता फोडण्या दिल्या लगेच इथे फार चिकट होतं आपल्या किचनमध्ये, पण या चिमणीमुळे ना तुम्ही पाहू शकता इथे कुठेही चिकटपणा नाही आहे अजिबात असं, त्याच्यामुळे किचन आपलं खूप साफ राहतं. तर हे आता पाहू शकता तुम्ही भात फ्राय झालेला आहे, तांदूळ फ्राय करून झालेले आहेत. त्याच्यात घालत आहे पाणी. तांदूळ भिजत ठेवले होते तर ते पण जे पाणी होतं ते कारण मोजून ठेवलं होतं, एक कपाला दोन कप पाणी असं असं मेजरमेंट घेतलं होतं.
कलर कसा हिरवा, कलर कलर बघ कसं हिरवा.
आणि कलर पाहू शकता एकदम हिरवा, कारण त्यांनी हिरवी मिरचीचा वापर केला आहे, लाल मिरचीचा जराही वापर केलेला नाही आहे. तर हा असा आहे इथे बनवलेला आहे पुलाव, खिचडी पुलाव. त्यांनी नाव दिलंय त्याला खिचडी पुलाव, पण बेसिकली तो खिचडी पुलाव नाही, तो पुलावच आहे. तर एकाच दोन असं पाण्याचं प्रमाण त्यांनी ठेवलेलं आहे. हे आपण सहसा तेवढं तसंच पाण्याचं प्रमाण ठेवतो, तर तसं आहे. आता एकदा व्यवस्थित सर्व पाणी वगैरे सगळं मिक्स मिक्स करून घेतात एकदा व्यवस्थित.
शिटी लावायची.
आणि मग सर्वात शेवट ह्याच्यामध्ये घालताय कसुरी मेथी. कसुरी मेथी थोडीशी अशी हातावर मिक्स हे काय करून घ्यायची, काय करून घेतात, चुर चुरून घ्यायची व्यवस्थित थोडीशी. आणि मग ही कसुरी मेथी घातलेली आहे.
चिमूटभर.
वरून थोडंसं हिंग घालतात ते. आता त्यांची रेसिपी आहे, कच्चं हिंग माहीत नाही कसं लागेल, कच्चं हिंग टाकलेलं आहे. आणि सर्व एकदा मिक्स करून घेतात पुन्हा. आणि कुकरचं झाकण लावणार आणि मस्त कुकरला हाय फ्लेमवर दोन शिट्ट्या काढून घेणार. फायनली दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंड पण झालाय. तर आता आपण कुकर उघडून पाहूया. हां उघड करा. येस, वा वा मस्तच. आणि आता वरून घालणार आहेत कोथिंबीर. सर्वांचीच आवडती, माझी पण आवडती. मला जेवणामध्ये खूप अशी कोथिंबीर आवडते, मस्त खूप घालायला. माझी आई पण खूप घालते कोथिंबीर जेवणामध्ये. तर कोथिंबीर घातलेली आहे आणि पाहू शकता तुम्ही, वा खूप सुंदर कलर आलेला आहे. तर तर आता काढून बघूया.
घ्या, एकदम सुटसुटीत झालेला आहे, पाहू शकता. आता ही मला सांगा कोणाला खिचडी वाटते? हा पुलाव आहे की नाही? पण नाव काय दिलं? खिचडी पुलाव. हा कुठल्याही अँगलने खिचडी नाही आहे, हा प्रॉपर पुलाव आहे. बघा मस्त पुलाव फळफळीत, एकदम फळफळीत सुटसुटीत झालेला आहे. तर अशी ही पुलावची रेसिपी होती मिस्टरांच्या हातची, आहोंच्या हातची. कशी वाटली रेसिपी नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद. हा बघा खिचडी पुलाव.